जव्हार अर्बन बँकेचा वेतनवाढ करार स्वाक्षरी सोहळा संपन्न. जव्हार अर्बन बँक व कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन यांच्यामध्ये कर्मचाऱ्यांचे हित साधणारा वेतनवाढ करार स्वाक्षरी सोहळा शांततामय, आनंदी व उत्साही वातावरणात चार फेब्रुवारी रोजी संपन्न झालाय. माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष माननीय श्री आनंदराव अडसूळ साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. दी जव्हार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेनं आपल्या कर्मचाऱ्यांना भरघोस वेतनवाढ दिली आहे. त्यामुळे बँकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या करारामुळे बँकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या ग्रेडप्रमाणे सरासरी मासिक एक हजार शंभर रुपयांपासून ते तीन हजार तीनशे रुपये वेतनवाढ मिळणार आहे. त्यासाठी बँकेनं एकूण वार्षिक आठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा बोजा स्वीकारलाय. या करार सोहळ्याच्या प्रसंगी एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ यांनी केवळ एक वर्षाच्या आत विद्यमान संचालक मंडळाने व बँकेच्या प्रशासनानं बँकेचा नफा पंधरा पटीनं म्हणजे रुपये दोन लाख शहाण्णव हजार इतका वाढवला आणि एन पी एचे प्रमाण पंधरापेक्षा कमी केले. या वेगवान प्रगतीबद्दल विद्यमान संचालक मंडळाचे व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अभिनंदन करून उपस्थित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी या बँकेचे मार्गदर्शक लोकनेते निलेश सांबरे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करून त्यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघातून विजयी होण्याबाबत शुभेच्छा दिल्या. बँकेचे व्हाईस चेअरमन प्रवीण मुकणे यांनी आपल्या गेल्या दहा वर्षांपासून या बँकेची प्रगती का खुंटली होती याचे अचूक शब्दात विवेचन केले आणि अवघ्या सात महिन्यात विद्यमान संचालक मंडळानंही ढासळलेली परिस्थिती बदलण्यासाठी ठोस पावले उचलून कोणते कठोर निर्णय घेतले याबाबतचा प्रगतीचा आलेख उपस्थितांसमोर मांडला. बँकेचे चेअरमन हबीब शेख यांनी बँकेच्या इतिहासात प्रथमच नवीन कर्मचाऱ्यांची भरती ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवून लेखी परीक्षेचा अवलंब करून अतिशय पारदर्शकपणे भरती केली अशी माहिती देऊन आणि त्यामुळे बँकेला सक्षम व दर्जेदार कर्मचारी प्राप्त झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद मुकणे यांनी वेतनवाढ मिळवून दिल्याबद्दल बँक एम्प्लॉईज युनियनचे व संचालक मंडळाचे आभार मानले. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
बाकीचेही पिडायला लागतात आणि म्हणून आपण सावधपणे काम करण्याची गरज आहे. प्रसादजी, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. अतिशय मुकणे नावाला आपण सार्थपणे काम करत आहे, कारण संस्थापकांचे आपण नक्की कुणी आहात मला माहिती नाही, पण आडनाव तरी मुकणे आहे. दुसरे मुकणे उपाध्यक्ष आहेत, त्यांचे विचार मी ऐकले आणि म्हणून मला त्या त्याचाही एक समाधान आहे की मुकणे ज्यांनी आपले संस्थापक आहेत त्यांचं नाव उज्ज्वल होईल अशा प्रकारची कृती आपल्याकडून, आपल्या सहकार्याकडून होते आणि कर्मचारी अधिकाऱ्याकडून अधिकाऱ्याकडून होईल अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.